हॅलो, तर मित्र हो, पुन्हा ऐकूया एक नवीन गाणं. ग तुला बघून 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 असं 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 वाटत मला, ग तुला बघून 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 असं असं वाटत मला, अन जीव माझा जानू तुझ्यात गुंतला, अन जीव माझा जानू तुझ्यात गुंतला. नको करू तू मला बेजार, अगं नको करू तू मला बेजार, आणखी किती त्रास देशील तू मला. अन सकू अगं जानू, अन जीव माझा तुझ्यात तुझ्यात गुंतला, अन जीव माझा तुझ्यात तुझ्यात गुंतला. तुला बघून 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 असं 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 वाटत मला, ग तुला बघून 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 असं असं वाटत मला, अग जीव माझा जानू, अग जानू तुझ्यात गुंतला.